नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, पासष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यात कापूस सोयाबीन अनुदान जमा होणार. घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आता पहिल्या टप्प्यात पासष्ट लाख शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्यात आल्या असून या शेतकऱ्यांसाठी पाचशे कोटी रुपयांचे वितरण हे केले जाणार. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल, म्हणजे डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर मित्रांनो, आता या निर्णयामुळे राज्यातील मोठ्या संख्येने कापूस असेल आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील तर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती लाभ होणार आहे. तर कृषी मंत्र्यांच्या म्हणण्यानुसार सोमवारपासून म्हणजेच आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात कापूस आणि सोयाबीन अनुदान हे वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. या घोषणेसोबतच त्यांनी राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दहा हजार रुपये दिले जातील असंही स्पष्ट केलं. या अनुदानासाठी सुमारे पासष्ट लाखहून अधिक शेतकरी हे पात्र ठरले असून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच आजपासूनच आज सर्व पात्र शेतकऱ्यांना अनुदान वितरित केले जाईल असे आश्वासनही राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, आता राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील सुमारे शहाण्णव लाख शेतकऱ्यांपैकी अडुसष्ट लाखहून अधिक कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण हे पूर्ण झाले. या शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दराने अनु अनुदान हे दिले जाईल. मात्र हे अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मर्यादित राहील, म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त दहा हजार रुपयांपर्यंत अनुदान हे मिळू शकेल. तर मित्रांनो, म्हणजेच एकंदरीत विचार केला तर.